नमस्ते, Chetana Fashion Tailorमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एक साधी आणि सोपी एक बॅग करायला शिकणार आहोत. त्यासाठी मी माप घेते आहे अठरा बाय दहा इंचाचे असे दोन पीस घेते आणि ह्या ज्या दोन पट्ट्या आहेत दहा बाय तीन इंचाच्या आहेत. हे आपण बाजूला सरकट प्रिंटवर दिसत नाही आहे. दहा बाय तीन इंचाच्या अशा दोन पट्ट्या आहेत. त्यानंतर हे बेल्ट घ्यायचेत मला पंधरा इंचाचे घ्यायचे, ते जरा जास्त झालेले आहेत, कट करून घेऊया आपण. सर्वात आधी आपण हे अस्तर आणि वरचा पीस तो क म्हणजे बेल्ट तयार करून घेतोय. दोन्ही बेल्ट शिवून दाबटीप घेतलेली आहे. आता ह्या कपड्याला थोडी चून घेत आहे. दोन्ही साईडला दोन दोन अशा फ्लीट्स घ्यायच्या आहेत. आता आपल्याला हे बेल्ट जोडून घ्यायचे आहेत दोन्हीला. दोन्ही दोन्ही साईडचे बेल्ट लावून घ्यायचे आहेत. बेल्ट लावून झालेले आहेत. आपल्याला आता संपूर्ण आतली शिलाई करून घ्यायची आहे, जोडून घ्यायचे दोन्ही पीस.
चला तर मग बॅग तयार झालेली आहे आपली. आता उलटवून घेऊया आपण, पाहूया कशी झाली आहे. अगदी सोप्या पद्धतीने आणि खूप कमी वेळात ही बॅग तयार होते. शेअर करा आणि सबस्क्राईब करा.